बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते, लाखो चाहत्यांच्या मनात स्थान करणारे धर्मेंद्रजी आता आपल्यात नाहीयेत. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांचं निधन झालंय. हिंदुस्थानच्या चित्रपटसृष्टीला आज मोठा धक्का बसलाय. धर्मेंद्र यांनी मुंबईच्या जुहीतील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वीच त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आणि ते घरीच विश्रांती घेत होते. मात्र आज सकाळी त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांचं निधन झाल्याची माहिती कुटुंबियांनी पुष्टी केली आहे. धर्मेंद्र यांना ही मॅन ऑफ बॉलिवूड, शोलेतील वीरू, सीता और गीता, चुपके चुपके, धर्मवीर यांसह शेकडो सुपरहिट चित्रपटांसाठी ओळखलं जातं. चार दशकाहून अधिक काळ त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. सध्या विलेपार्लेतील हिंदू स्मशानभूमीवर त्यांच्या अंतिम संस्काराची तयारी सुरू असून अनेक कलाकार दाखल होत आहेत. बॉलिवूडमध्ये शोककळा पसरली आहे. India news R seven, Anubhav Bhagwat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.